हाय नमस्कार मित्रांनो, कसं काय सर्वजण बरे आहेत का? गुड मॉर्निंग. आणि तुमच्या सपोर्टचा आपल्याला फार आनंद आहे. तुम्ही फुल सपोर्ट करत आहात, त्याच्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. तर मित्रांनो, आजचा विषय म्हणजे असा आहे की बघा, आता आपल्या शेजा शेजारी घर कसे असते ते, माझ्या शेजारी कोणाचं तरी घर असते, त्यांचं माझं चांगलं संबंध आहे आणि तुमच्या पण शेजारी कोणाचं तरी घर असते बघा, चांगलं संबंध वगैरे. तर मग कसं आता आपल्या शेजारी म्हणजे काय आपल्या भावकीचंच असतं असं नसतंय. तर घर म्हणजे आपल्या शेजारी कसं कोणाचं वाण्याचं, कोणाचं बामणाचं, कोणाचं आपल्या वेगवेगळ्या जातीप्रमाणे असं गावामध्ये किंवा आपल्या शेजारी असं आपल्या गावात घर असो किंवा रानात असो ना तर कुठेही असो, आपल्या शेजारी वेगवेगळ्या जातीचे किंवा जाती धर्माचे घर असते ते. तसंच बघा मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरमध्ये इंदिरा इंदिरानगर ह्या भागामध्ये एक दोन कुटुंब होती वेगवेगळ्या जातीचे, पण त्यांचं असं काय भारी संबंध होते की त्यांचं लय भारी संबंध म्हणजे दोस्ती खातं पूर्ण असं एकदम माणुसकी आणि एकदम जबरदस्त दोस्ती होती. तर एक असं कुटुंब होतं साळुंके कुटुंब आणि एक कीर्तिशाही कुटुंब, विद्या कीर्तिशाही आणि अमित साळुंके. हे या दोघांचं असं प्रकरण मित्रांनो की ह्याने गेल्या एक दोन महिन्यामध्ये लग्न केलं होतं. लग्न कसं केलं तर ही जवळ राहायला असल्यामुळं त्यांची गाढ मैत्री होती. आणि ह्यांनी काय केलं आहे, आता म्हणले आपण आपले एकमेकावर प्रेम पण झाले, आपण आता म्हणले डायरेक्ट लगीनच करूया. त्याच्यामुळं लगीन करायचं मान्य आहे, पण ती म्हणाली की बाबा आता आपल्या घरातले आपल्या लग्नाला परवानगी देतील का हे ती, ह्यांच्या मनात गोष्टी हे व्हायला लागल्या ना. मग विद्या होती ती बौद्ध धर्माची होती आणि अमित होता ते गोंधळी समाजाचा होता. मग त्याच्यामुळं अमितच्या घरच्यांना मान्य होतं, कारण आता कसं झालंय की बघा आता मुलीचं लय शॉर्टेज झाले, आता कुठलीही मुलगी झालं तर ते त्यांच्या आईबापाला कोणाच्याही झालं तर चांगली मुलगी आहे ना, संस्कारिक आहे ना, मग त्यांना माहीतच होतं घराच्या जवळ जवळ असल्यामुळं असू द्या म्हणले करूया काय. मग अमित पण म्हणला असू द्या करूया हे ते. अमितच्या घरच्यांनी पण चांगला होकारा वगैरे दिला होता. पण विद्येच्या घरच्यांचं कसं होतं, ते म्हणाले आपला बौद्ध समाज आहे आणि त्यांचा गोंधळी समाज आहे, त्याच्यामुळे म्हणले आपण काय लग्न काय करायला तुला परवानगी देत नाही आणि तुझं लग्न मी दुसरीकडे ठरवून देतोय, तिकडे लय त्याला नोकरी ही चांगली आहे. पण ते म्हणले माझ्या प्रेमाचं काय.
माझं काय भाजीपाला आहे का, मी ह्याला जरा शरीर वाटते त्याला जरा शरीर वाटते, असं ती अशा पद्धतीने ती विद्या कीर्तिशाही बोलली होती त्याच्या वडिलाला. मग ती म्हणाला नाही नाही मी मुलगा बघितलाय म्हणला आणि मी त्याच्याकडनं चार लाख रुपये घेतलेत म्हणला, आणि कशाला म्हणला उगाचच डोकं खाती म्हणला माझं, आता तिकडे गेली म्हणजे म्हणला तुझा मुडदा पडल्याशिवाय सोडणार नाही म्हणला. मग हिनं काय केलं, कॉलेजला गेल्यावर ना सांगितलं की असं असं म्हणले अमित पप्पा असं असं म्हणते कसं करायचं. अमित म्हणला जाऊ दे कुठं डोक्यात घेते, आपण लग्न तर आधी करूया म्हणला, पुन्हा करू की म्हणला सगळं समजून बिमजून सांगू म्हणला, तुमच्या समाजात पण म्हणला करू, तुमच्या समाजासारखं लग्न करू, आमच्या समाजासारखं आमच्या समाजात दोघांच्या पद्धतीने आपण लगीन करू म्हणला, कशाला आमच्या बी समाजात म्हणला राग यायला नको आणि तुमच्या बी समाजातला त्यांना राग यायला नको, दोन्ही समाजाच्या पद्धतीने ह्यांनी दोन लग्न केली, कोर्ट मॅरेज केलं. मग त्याच्यानंतर विषय झाला असा की ही एक दोन दीड महिना पुण्यामध्ये राहायला गेली होती. अमित खाजगी कंपनीत काम करत होता आणि त्यांनी काय केलं, पोलीस स्टेशनला जाऊन फोन केला अमितनं त्याच्या वडिलाला, अहो म्हणला काका म्हणला ती विद्या म्हणला माझ्याकडे आली बरं का म्हणला, तुम्ही काय हुडकू बिडकू नका म्हणला, आणि तिचं माझ्यावर लय प्रेम आहे असं तसं. मग त्या काकानं लागला शिवाय दे चालू केल्या विद्याचा वडील अमितला पोलिसांसमोर. मग पोलिसांसमोर शिवाय द्यायला लागल्यावर मग विद्या काय म्हणली पोलिसांना, हे बघा म्हणले साहेब आम्हाला धोका आहे म्हणले आणि आम्हाला संरक्षणाची गरज आहे. मग पोलीस म्हणला तुझ्या मागं काय मी बंदूक घेऊन हिंडू म्हणला येळभर रोज. मग मी ही माझ्या माझ्या मनानं काय मी व्हिडिओ बनवत नाही, ही जी विद्या सांगत होती तीच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. मग विद्या म्हणले पोलीस असा म्हणतोय की मी तुमच्या मागं काय बंदूक घेऊन हिंडू का तुला संरक्षण देत इळाना माळा रातभर तुझ्या उशानं पैशानं बसू का. मग ती म्हणत होती आता माझा ह्याने नवरा मारलाय तर काय करायचं. मग असं झाल्यानंतर काय झालं की मग तिथनं ती निघून आली आणि ते त्यांच्या त्यांच्या तिथं परत एक महिन्याभरानं राहायला लागली लग्न करून. कोर्ट मॅरेज केल्यानंतर आता त्याने बौद्ध समाजात लग्न करून राहायला लागले. आता लग्न होऊन पण एक महिनाभर झाले. मग आता त्यांच्या त्यांच्या तिथं राहत होते. मग नेहमीप्रमाणेच आता ती अमितला वगैरे सवय होती पबजी वगैरे खेळायची हे ते. मग पबजी खेळत बसल्यावर ना ती आले त्या विद्याचं वडील आणि चुलत भाऊ आले ते. मग चुलत भावान ते आल्यावर ना लाईट वगैरे घालवली का गेली ही काय माहीत नाही, मला तर वाटतंय लाईट घालवली असेल. मग लाईट घालवली आणि ही घरातच पबजी खेळत बसला होता. तोपर्यंत ह्याला बाहेर कोणीतरी बोलवून घेतला, अरे जरा बाहेर ये म्हणलं, इकडे झाडाकडे बसायचं आहे. हे झाड बी नेमकं कुठं आहे काय, मग त्यांच्या घराच्या जवळ आहे वाटतं, विद्येच्या घराच्या जवळ आहे वाटतं. आणि विषय म्हणजे असा होता की ह्याच्या अगोदर पण विद्याच्या वडिलांनी हे धमकावलं होतं अमितला की बा तो आमच्यासमोर राहतोय रे असं म्हणून धमकावलं होतं. मग ती अमितचा असा विषय झाला की कुठं मला थोडंफार मा मारतेली मारणार का, पण जरा सुरळीप लागले असं तसं त्याला वाटत होतं, पण सुरळीप काय लागली नाही. मग ते आलं बाहेर, नंतर बाहेर आलं पबजी खेळता खेळता पबजी खेळता खेळता बाहेर आलं का तुम्हाला सांगतो, त्या विद्याच्या चुलत भावानं बचा बच बचा बच असं पोटामध्ये वार केलं आणि चाकू कोपसला. चाकू कोपसला का मग ते आपलं त्याच्या पोटातली आतडी वगैरे बाहेर आली. आणि विद्याचा नवरा अमित ते सांगत होता विद्याला, मी माझ्या हातानं आतडी धरलेली म्हणला आणि माझ्या त्यानं चाकू पोटात कोपसला तुझ्या भावानं चुलत भावानं, आणि हात खुपसून असा गरा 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 फिरवलाय म्हणला. मग माझी आतडी मला गोळा झाली ती सगळी. मग त्या त्यांनी गाडी बिडीत त्यांनी बसवून नेलं, गाडीत इकडं बस, गाडीत बसवून नेलं का लगेच तिथं दवाखान्यात नेऊन एक दहा बारा दिवस ते होता अमित. मग त्याच्यानंतर त्याचे काय झालं, प्राणज्योत मालवली आपले. अहो लय वार झाले पोटातून, काय हो कोण का असं तिथं, मग ते राहते का. मग मला सांगायचं आहे, आपल्या आईबाप नको म्हणतोय ना, मग कशाला घेणं तर आपलं हे करायचं, दुसऱ्या या आयुष्याचं वाटोळं करायचं. हिला माहिती आहे की बाबा आपल्या घरात चालत नाही किंवा आपल्या घरात हे होते, मग कुठं तर थोडंफार ऐकलं पाहिजे. मग विद्या असो नाही आणि कोणी असो नाही, आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये कोणी बी असू द्या, तर ऐकायला पाहिजे का नाही. मग मी नेहमीप्रमाणे सांगतोय बाबा पोलीस काय आपल्याला साथ देत नाहीत. किती घटना झाल्या पोलिसांनी साथ दिली कोणाला, आणि अजून विद्याच्या बापाला आणि चुलत भावाला शिक्षा झालेली नाही एवढं करून सुद्धा. आणि विद्याची मागणी काय आहे, त्यांना डायरेक्ट फाशी झाली पाहिजे, फाशी झाली पाहिजे म्हणून सांगितले विद्यानं, पण काय त्यांना अजून कुठलीच कारवाई केली नाही, काय नाही, फरार आहे.
तर मला आपल्या बहिणीशाला एकच सांगायचं आहे, तुमच्या तुमच्या जातीमध्ये निवडा आणि ज्या दोघांच्या बी घरातल्यांनी जर परवानगी दिली तर लग्न करायला पाहिजे, नाही तर काय खरं नाही हो. परत ही सैराट चित्रपट बघितला कोणी कोणी आणि ही म्हातारी माणसं ही मग म्हणतील करू तुमचा सैराटच, आणि ती चित्रपटापुरतं होतं. हे असं काय करताय उगानो, जगू द्या, एकमेकाचं प्रेम असते ते करू द्या. सरकारनं तसं मान्यता पण दिलेली आहे, आंतरजातीत विवाह केला तर पैसे वगैरे देते ती त्याने, कशाला असं करताय? तर असा बघा त्याचा शेवट केला आहे. तर मग आता त्या विद्याला न्याय मिळवून दिला पाहिजे. तिच्या नवऱ्याचा असा खून झाला आणि ती बी त्यांच्या समोर झाला. तर बघा, मला तर असं वाटतंय की आपला भाऊ असू द्या, बहिणी असू द्या, तर यांनी परवानगी दिल्याशिवाय काही लग्न करू नये, मला तर असं वाटतंय. मग बाकी तुम्हाला काय वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा. तर अशा पोलिसांना पण मला एक सांगायचं आहे की काय अशी लोकांशी तुम्ही हे करताय, मन उडवताय की तुमच्यानं जमत नाही तर सांगायचं बाबा हाय आमचा पाठिंबा तुम्हाला, थोडीफार सर्व संरक्षण द्या तुम्ही, का बंदूक घेऊन फिरू का हे फिरू का, अरे तुम्हाला पगार चालवायला लागा, सरकारनं तुम्हाला कशाला जॉईन करून घेतले? तुम्ही आपल्या आया बहिणीशांचं जर संरक्षण करत नसला तर मग काय तुमचा उपयोग आहे? मग तुम्ही काय गुंडाला सामी बिमेल आहे का काय? तुम्ही अजून पण त्यांना हे केले नाही, काय अटक केले नाही, काय नाही. किती अजून लोकांचा अंत पाहता काय? उगाच मोठ्या लोकांना सपोर्ट करायचा आणि गोरगरिबांना राहिलं, लहान लेकरांना तुम्ही त्या बावीस वर्ष मुलीला म्हणताय तुम्ही, तर असं करू नका तुम्ही. गुन्ह्यागोविंदांना दुसऱ्याला बी नांदू द्या. आणि आईबापांना पण सांगतो, आपल्या मुलांवर लक्ष ठेवा, असलं एकमेकावर चांगले प्रेम तर जगू द्या, कशाला लोकांच्या लेकराचं वाटोळ करताय? आता ही जर तुम्ही कुंकू पुसून टाकलं आणि आता हिला कोणाचा आधार आहे? मग त्यांची ती दोघंजण नीट नांदली असते ना, कुठंतरी आता एखादा लेकरू बाळ झालं असतं वर्षभरात, अजून त्यांच्या लग्नाला एक महिना पण झाला नाही, त्यांच्या हात त्या विद्येच्या हाताची अजून मेहंदीसुद्धा निघाली नसेल, तर तुम्ही त्याचा लगा हेच करून टाकला, तिचा संसाराचा उद्ध्वस्तच करून टाकला. लेखी तर कमीत कमी विचार करायला पाहिजे होता. चला मित्रांनो, व्हिडिओ जास्त मोठा होतोय, तुम्हाला काय वाटतंय मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपले व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. चला बाय बाय.